नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कर्नाटकी रेसिपी शृंखलामधली आजची चौथी रेसिपी आहे ती म्हणजे मजगी सारू, म्हणजेच ताकातलं सार. चला तर मग आता ही कशी बनवायची ती बघूयात. हे मजगी सारू बनवण्याकरता एक कांदा आणि एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. थोडासा कडिपत्ता लागेल, अर्धा चमचा मेथीदाणे लागणार आहेत, दोन लाल सुक्या मिरच्या लागतील आणि सहा ते सात लसणीच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. तसेच दोन टीस्पून बेसन लागणार आहे आणि दोन वाटी दही लागणार आहे. इथे मी एक वाटी घेतलं असलं तरी अजून एक वाटी दही लागणार आहे आणि ते फेटून घेतलेलं आहे. कढईमध्ये मी एक टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. ते तडतडल्यावर अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि त्यानंतर ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि त्या एखाद दोन मिनटं परतून घ्यायच्या आहेत. लसूण छान परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, मेथीदाणे आणि लाल सुक्या मिरच्या घालून हे सुद्धा दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे आणि हे बेसन पीठ घालून झाल्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवून हे साधारण दोन एक मिनटं छान भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ छान भाजून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी पाच वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झाल्यानंतर हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा साखर घालायची आहे, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि परत एकदा हे छान ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये फेटलेलं दही घालायचं आहे आणि परत एकदा हे छान ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये दोन वाटी फेटलेलं दही घालायचं आहे. दही घालून झाल्यानंतर हे छान परत एकदा ढवळून घ्यायचं आहे व याला एक मोठी उकळी आणून द्यायची आहे. याला छान उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. एखाद मिनटं हे परत उकळवायचं आहे आणि मग गॅस बंद करून टाकायचं आहे. आंबट गोड असं हे मजगी सारू तयार झालेलं आहे.
मस्त गरमागरम आंबट गोड तिखट असं हे मजगी सारू तयार झालेलं आहे. आमच्याकडे हे नुसतं प्यायलासुद्धा खूप आवडतं, म्हणून मी दोन वाटी दही आणि पाणी जास्त घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर माणसं कमी असतील तर एक वाटी दही आणि पाणी थोडं कमी वापरूनसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. तेव्हा हे जरूर बनवून बघा. धन्यवाद. Bye bye.